एका नियतकालिकाच्या संपादकांविषयी दंतकथा सांगतात. ते फार बुद्धिमान आणि विलक्षण आत्मकेंद्री गृहस्थ होते. त्यांची लेखणी जितकी धारदार तितकाच त्यांचा अहंकार तीव्र. लोक फारसं वाचत नाहीत म्हणून त्यांच्याविषयी या संपादकांची अत्यंत तुच्छतेची वागणूक आणि वृत्ती असायची. त्यांनी लिहिलेला एखादा लेख वाचून भारावून जाऊन एखाद्या वाचकाला त्यांना भेटावंसं वाटे आणि प्रत्यक्ष भेटीत तुमचा लेख आवडला असे सांगावंसं वाटे. यात काही गैर नसायचं. पण असा वाचक त्यांना भेटायला आला की ते त्याला साधं बसायला देखील सांगत नसत. त्यांचा चाहता मग उभे राहूनच आपल्याला त्यांचे लेखन कसे आवडते ते सांगू लागे. त्यावर त्या संपादकांची प्रतिक्रिया ढिम्म असे. एखाद्या हुंकारापलीकडे ते फारसा प्रतिसाद देत नसत. त्याने कंटाळून वैतागून तो चाहता निघून जात असे. एका संस्थेच्या प्रमुख म्हणून टी I F R मधून एक विदुषी आल्या होत्या. त्या त्यांच्या क्षेत्रातील जाणकार होत्या. परंतु अहंकाराचा वारा त्यांच्या डोक्यात शिरलेला. सार्वजनिक संस्थांमध्ये काम करताना सर्वसामान्य लोकांशी संबंध येणारच. म्हणून समोरच्या व्यक्तीविषयी आपले मत कितीही प्रतिकूल असले तरी ते तिला समजू न देता तिचे म्हणणे शांतपणे ऐकून घेणे अगत्याचे असते. हे प्राथमिक ज्ञानही त्यांच्यापाशी नव्हते. अशी एखादी व्यक्ती त्यांच्याकडे गेली की तिला पाहताच त्या रागाने लालबुंद होत आणि वाक ताडन सुरू करीत. रघुनाथराव कर्वे यांचा त्याग, संतती नियमनाच्या संबंधातले कार्य आणि सडेतोड लेखन यामुळे ते आदराचे स्थान राहिले असले तरी सामान्यांच्या बाबतीत त्यांची वागणूक कोरडी होती. त्यांच्याकडे संतती नियमनाची साधने विकत घ्यायला कुणी गेले आणि त्याने त्या संबंधात काही प्रश्न विचारले की त्याच्यासमोर काही पुस्तके टाकून हे वाचा असे म्हणत ते संवाद संपवून टाकत असत. परिणामतः सर्वसामान्यांबरोबर वागताना केवळ बुद्धिमत्ता उपयुक्त नसते, तर राखावी परांची अंतरे ही समर्थोक्ती उपयोगी पडते हे त्यांना माहिती नव्हते असे नव्हे. स्वभावो दुरतिक्रमः. दुसरे काय? वरवर पाहता या तिघांचे वागणं आत्मकेंद्री, तऱ्हेवाईक आणि विशिष्ट वाटण्याची शक्यता आहे. नव्हे, तसे ते आहेही. परंतु जरा खोलवर जाऊन विचार केला आणि त्यांची मानसिकता आणि भूमिका लक्षात घेतली तर त्यांच्या विचारात आणि वर्तनात सुसंगती आढळेल.
कोणत्याही काळात सामान्य आणि विद्वान माणसे असतातच आणि विद्वानांची संख्या तुलनेने अत्यल्प राहणारच. त्यांनी आपल्या अध्ययन, वाचन, व्यासंगाने आणि परिश्रमाने एखाद्या विषयात ज्ञान संपादन केलेले असते आणि त्यामुळे त्यांच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण भर पडत असते. मात्र इतरांनीही आपल्यासारखी तज्ज्ञता प्राप्त करावी या त्यांच्या भूमिकेमागील इतरेजनांविषयीची त्यांची कळकळ समजण्याजोगी असली तरी व्यवहार्य मात्र ठरत नाही. मात्र हेच व्यासंगी वा विद्वान समानशील माणसे भेटली की विशेषत्वाने खुलतात. त्यांची रसना ओघवती होते. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम असे सुभाषितकारांनी लिहून ठेवलेच आहे. आपल्या नेहमीच्या जीवनातही असे घडताना आढळते. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, विचार, व्यक्तित्व आणि व्यासंगाचे विषय आपल्या आवडीनिवडीशी, अभिरुचीशी आणि व्यक्तित्वाशी मिळते जुळते असतील तर आपले त्या व्यक्तीशी जमते. तिच्याशी आपण सुखसंवाद साधतो. नाही तर आजूबाजूला अनेक माणसं असूनही आपण मुके होतो. इतर तुम्हाला मूर्ख, दुर्बळ म्हणतात. राम गणेश गडकरी यांच्या विषयाच्या दोन आठवणी. पुण्यात ते जिथे राहत होते ती जुनी इमारत होती आणि त्यांची खोली जिन्यालगतच होती. गडकरी कामात आहेत, कृपया भेटू नये अशा आशयाचा एक फलक दर्शनी भिंतीवर लोंबकळत होता. त्यांच्या कविता, नाटके आणि विनोदी लेखनाने प्रभावित झालेले एक गृहस्थ त्यांना भेटायला आले. जिन्यावर पावलांचा आवाज होताच, कोण आहे, काय काम आहे, असे गडकरींनी विचारले. गृहस्थानं आपली ओळख करून दिली. मी कामात आहे ते तुम्हाला दिसत नाही काय? गडकरींनी विचारले. तुम्ही तर विडी ओढत बसला आहात, ते गृहस्थ चाचरत म्हणाले. भल्या गृहस्था, अशाच वेळी मी कामात असतो, असे म्हणून त्यांनी त्या गृहस्थाची बोळवण केली. इथे ते चिंतनात मग्न होते असे स्पष्ट होते. पण फर्ग्युसन कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतल्यावर गडकरींच्या कोटीबाजपणाला ऊत यायचा. ते आपल्या कोट्यांनी समोरच्या माणसांना हसून बेजार करायचे असे न चिन केळकर यांनी लिहिले आहे. सारांश: बुद्धिमान माणसं अंतर्वक्र, इंट्रोवर्ट असतात, म्हणून एरवी अबोल असतात. पण आपुलिया जातीचे कोणी भेटले की तीही आनंदाने खुलतात आणि संवादासाठी आसुसलेली असतात.